काम होत तुमच्याकडं मला ते दादाला सांगून ते धनंजय मुलं राजीनामा घ्या प्लीज सांगतो ना काय माहिती माहिती लोक चांगले काय विषय झाला माहिती का दादाच्या मुली विरोध गेले लोक आणि शगत बोलत येऊन टाका साहेब बघा शगत बोलत ना ते बघा माझं काय म्हणणे भुजबळ साहेबांनी कोणी मटर नाही केले साहेब ऐका ना तुम्ही पण नाही केले मग बघा पडरकरला द्या कोणाला पण द्या ना वन द्या धनगर आपला प्रॉब्लेम नाही पण हे ना धनंजय मोठे किती दशर साहेब तुमचा विरोध आहे का मी कधीच सांगा तुमची कधीच विरोध नाही माझं काय म्हणणे आजी दादा आजी आजीदा घाबरायची काही जरूरत नाही पण आजी दादा आहे ना आता नाही समाज विरोध करता बरं का आजी दादा ना समाज पुरा विरोध होतो दादाच्या आता काही उद्या सांगते ते भाजपने आजी दादाला दिली दिवस हॅलो ते आहेच ना खूप तो विषय तू त्यांनी मनावर घेतलाय फक्त मी बोलतो आम्ही उद्या रात्री जाणार होतो दोन तीन मला फोन आले असं काही नाही एखादा तिथे म्हणजे आजीदा एखादा काही व्हिडिओच नाही असं काही म्हणजे बाहेर सोबत मला काय माहिती म्हणते बाबाईटे दादा जिथेच म्हणतो नाही एवढं एवढं खाली जाऊन मी काही चौकशी केली मला माहित आहे का म्हणजे जे होत आहे किंवा जे चाललंय ते बरोबर नाही बरं काय आहे हेच म्हणजे आणि माझं काय म्हणत आहे